लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Shivner Prime घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.
नमस्कार, मी अभय वारुळे. तुम्ही पाहतात Shivner Prime. Shivner प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय. आज आपण आहोत जुन्नरच्या आठवडे बाजारामध्ये. या जुन्नरची एक वेगळी ओळख आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. जे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला ते हे जुन्नर गाव. साडेतीनशे चारशे वर्षांपूर्वीचा असणारा इतिहास आणि ऐतिहासिक काळामध्ये या जुन्नरने खूप महत्त्वाच्या घडामोडी या ठिकाणाहून घडलेल्या आहे. आणि हा जुन्नर सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. त्याचं कारण असं आहे की जुन्नर हा तालुका आहे, हे तालुक्याचं गाव आहे, येथे नगर परिषद सुद्धा आहे. म्हणून राजकीय दृष्टिकोनातून सुद्धा जुन्नर फार महत्त्वाचं आहे. म्हणून आज आपल्या शिवनेर प्राईमचा जो विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय, या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रत्येकाची प्रतिक्रिया, माझ्या मनातला खासदार नेमका कसा असावा, या सगळ्या प्रतिक्रिया या ठिकाणच्या आज फार महत्त्वाच्या ठरणार आहेत. म्हणून आपल्या सर्वांना या बाजारतळामधल्या असणाऱ्या अनेकांच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायच्यात आपल्या शिवनेर प्राईमच्या माध्यमातून. तर जाऊयात आपण थेट प्रत्येक असणाऱ्या ग्राहकांकडे, या ठिकाणच्या ग्रामस्थांकडे, या ठिकाणावरती आजूबाजूच्या गावांमधून बाजार करण्यासाठी आलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी. बाबा, काय नाव तुमचं?
चंद्रकांत डोके.
कुठे राहता?
कुमशेत.
कुमशेतला राहता.
हां.
लोकसभेची निवडणूक आली, माहिती का तुम्हाला?
नाही नाही.
नाही माहिती. मग तुमचे खासदार कोणी माहिती का तुम्हाला?
नाही नाही.
नाही माहिती. मग लोकसभेला आता मतदान करणार का?
हां, करणार.
मग मला एक सांगा की तुमच्या मनातला नेता कसा पाहिजे तुम्हाला?
हो, आमच्या नेता म्हणजे आपला
तुमच्या मनातला नेता कसा असावा?
चांगला असावा.
नक्की काय काय त्याच्यामध्ये काय काय गुण पाहिजे तुम्हाला?
चांगले गुण पाहिजे.
चांगले म्हणजे नेमके कोणते गुण?
ते नाही सांगता येत.
ते नाही सांगता यायचं, फक्त चांगला पाहिजे. धन्यवाद बाबा तुमचं या ठिकाणी. काय दादा नाव तुमचं?
हा.
नाव काय?
दादा खंडागळे.
कुठे राहता?
आलमे.
आलमे. मतदानाचा अधिकार आहे का तुम्हाला?
आहे ना.
लोकसभेला मतदान केलंय का अगोदर?
केलं ना.
तुमचे खासदार कोण आहेत?
खासदार shivajirao adhalrao patil.
बरं, मग तुमच्या मनातला नेमका खासदार कसा पाहिजे तुम्हाला?
आम्हाला शिवाजीराव आढळराव पाहिजे.
का?
ते चांगले आहेत.
का चांगले आहेत ते?
ते त्यांची कामं चांगली आहेत.
काय काय कामं केली त्यांनी?
त्यांनी कामं सगळीच केलेली आहे गरिबां.
सगळी म्हणजे नेमकी कोणती?
अ, त्यांच्या त्यांनी रस्ते केले सगळे, ठा आदिवासीसाठी अ, कामं केलेली आहेत, सगळं केलेले आहेत.
मग मला एक सांगा, आता निवडणूक कोणती ते माहिती आहे का तुम्हाला?
नाही सांगता येत.
लोकसभेची निवडणूक आहे का आता? आहे. मग तुमचे खासदार कोण आहेत आत्ताचे? तुमचे खासदार माहिती तुम्हाला?
नाही.
नाही. बरं, तुमच्या मनातला नेता कसा पाहिजे तुम्हाला?
चांगला पाहिजे.
चांगला म्हणजे त्याच्यात नेमके कोणते गुण पाहिजे? काय तुमचं नाव?
अशोक बनसोडे, दालेवाडी.
कुठे राहता? धालेवाडी. मग मला एक सांगा की आता लोकसभेची निवडणूक येते, तुमच्या मनातला खासदार कसा असावा?
चांगला लोकांमध्ये मिळून मिसळून वागणारा, त्यांच्यापर्यंत लोक जाणारी, कधी लोकांना हे करणार नाही असा खासदार हा शिवाजीदादा आढळराव पाटील हेच पुन्हा खासदार व्हायला पाहिजे अशी लोकांची मा.
हां, तेच पुन्हा तेच पुन्हा व्हायला पाहिजे असं लोकांची भावना आहे. बरं ठीक आहे, धन्यवाद. बाबा काय नाव तुमचं?
शंकर बोरगे, कुकडेश्वर.
कुठे राहता? आता लोकसभेची निवडणूक येते, त्या निमित्तानं प्रश्न विचारतो, तुमच्या मनातला खासदार कसा हवाय तुम्हाला?
आता काय जो होईल तो होईल, करू ना आम्ही.
मग तुम्ही मतदान करणार का? मतदान करणार. मग तुम्हाला वाटत नाही का तुमच्या मनातला खा नेता कसा पाहिजे तुम्हाला?
चांगला पाहिजे आम्हाला नेता, असं म्हणजे काम करणारा पाहिजे ना, नुसतं खुर्चीवर बसणार नको.
अजून कशा काम करणार?
खासदार सक्षम असावा, सगळ्यांना सगळ्यांचं काम करणारा असावा.
अजून
अजून काय?
तुम्ही कोणता व्यवसाय करता?
आम्ही पेढे विक्रीचा व्यवसाय.
बरोबर, पेढ्याचा व्यवसाय करताय. मग तुम्हाला काय अडचण निर्माण होतात का?
अडचण काय, आता साखरेचे दर वाढत चालले.
मग त्याबद्दल काय सांगावं असं वाटतं?
साखरेचे दर व्यवस्थित पाहिजे.
काम करणारा हवा.
मग काम नक्की कोणतं केलं पाहिजे त्यांनी?
स- सगळीच कामं केली पाहिजेत ना. जे व्य- व्यापाऱ्यांचं जे ब अं, जे आपल्याला नफा मिळतो तो नफाच मिळत नाही आहे. ते टॅक्स वगैरे वाढले ते कमी केले पाहिजेत. त्यांनी व्यापाऱ्यांचा जास्त विचार केला पाहिजे.
व्यापाऱ्यांचा जास्त विचार केला पाहिजे. तुम्ही एक महिला आहात, महिलांच्या कोणत्या समस्या आहे की ज्या अजूनही सोडवल्या गेल्या नाही नाही आहेत, त्या सोडवल्या गेल्या पाहिजे?
काय आहे, टॉयलेट वगैरे असतात त्यांचे ते प्रॉब्लेम असतात. बाजारातनं बऱ्याच बायका बाहेरून येतात, त्यांना टॉयलेटची सोय नसतात, ते टॉयलेटची सोय हवी एवढीच इच्छा आहे.
धन्यवाद. महिलांचे सुद्धा काही प्रश्न असतात, त्याचे प्रश्न या ठिकाणी मार्गी लागले गेले पाहिजे. अजूनही बरेचसे व्यक्ती जे आपल्यासोबत या ठिकाणी माझ्या मनातला खासदार नेमका कसा असावा या संदर्भात आपल्यासोबत बोलणार आहेत. बाबा काय नाव तुमचं? नाव काय?
सखाराम.
कुठे राहता?
तिकडे मावळामध्ये.
मावळात. मतदान करता?
हां, करतो ना.
मग तुमचे खासदार कोण आहेत?
खासदार कोण आहे मला?
नाही माहिती. बरं ऐका ऐका, तुमच्या मनातला नेता कसा पाहिजे तुम्हाला?
अहो मग चांगला लागतो, पण तो क- काम करतो का तरी?
काम नाही करत.
कसलं काम? आमचं आमचे रोड पडले तसेच बोंबलत, गाड्या नाही गोड्या नाही, पाय परवास करतोय आम्ही. काय काय करायचं आम्ही? हं?
काय करता? शेती?
शेती करायची.
मग बाजारभाव आहेत का?
बाजारभाव आहे ते असेच, ज्याच्या मनाला वाटेल तोच बाजारभाव.
खासदारकीची. मग तुमच्या मनातला खासदार कसा पाहिजे तुम्हाला?
आम्हाला राष्ट्रवादीचा पाहिजे आता.
रा- का?
पण आमच्या इकडे रस्ताच नाही ना, काहीच नाही अजून.
विकास नाही?
नाही ना, काहीच नाही.
मग तुम्हाला परिवर्तन हवं का?
परिवर्तन हवं, पण ते नाही ना भेटत.
नाही भेटत.
शेतकऱ्याला बाजार नाही, खाद्याला बाजार नाही, अमक्याला.
अजून काय समस्या आहेत?
हो, लय समस्या आहेत. आता काय सांगू तुमच्या.
त्यातली एखादी सांगा महत्वाची आहे तुमची.
हा, हो, रोडची महत्वाची, पाण्याची महत्वाची.
अजून?
हो, अजून मस्त व्यवस्था. आता काय सांगू तुमच्या पुढे सांगा.
धन्यवाद. अजून भरपूर समस्या या ठिकाणी. मावशी, काय नाव तुमचं?
फरीदा रसूल शेख.
कुठे राहता?
पारुंडे.
पारुंडे. मला एक सांगा की तुमच्या मनातला नेमका खासदार कसा पाहिजे तुम्हाला, म्हणजे नेता तुमचा कसा पाहिजे तुम्हाला?
आमचा नेता आम्हाला पाहिजे, आमच्यावर लक्ष पाहिजे, आमच्या सहमती त्यांनी अ, समजून घ्यायला पाहिजे.
अजून अजून आता तुम्ही महिला आहात, महिलांच्या काही समस्या आहेत का ज्या सोडवल्या गेल्या पाहिजे?
महिलांच्या समाज हे समाजामध्ये हेच त्यांना काम नसेल तर रोजगार भेटायला पाहिजे महिलांना. आणखीन जो अशी ब- म्हणजे विधवा आहे तिच्यावर लक्ष द्यायला पाहिजे, त्यांना घरं पाहिजे बांधून द्यायला, लाईटीची नळाची व्यवस्था पाहिजे, त्यांच्या पाण्याची हे व्यवस्था पाहिजे त्यांची.
तुमचं काय तुमचं काय मत आहे नक्की तुमच्या मनात?
आमचं काय, म्हातारी माणसं मारायला लागले तरी माझ्या पगत्यात. हा, आणि मग मंत्र्यांनी काहीतरी काम वस्तवर अशा हात जोडीत आहेत.
मग काय केलं पाहिजे मंत्र्यांनी?
हा, काम झालं का बो खाली खुर्ची आली का मग आम्हाला ओळखायचं नाही, असं आहे.
त्यांनी काय केलं पाहिजे?
त्यांनी काहीतरी सहकार्य करावा म्हाताऱ्या माणसांना, बायांना, गरीब असन लिकुरवाळी तिच्याकडे पागावा का. म्हणजे काय आहे, का खुर्ची मिळाली का आम्ही राजे झालो, याच्यात काय फायदा आहे?
बरोबर आहे, फायदा नाही आहे यांचा. माझ्या तो दादा, काय तुझं नाव?
रईस.
मतदानाचा अधिकार आहे का तुला?
नाही.
नाही आहे मतदानाचा अधिकार. बरं, मग किती वय तुझं?
सही सतरा असेल.
सतरा असेल. बरं, एक सांग, तुला मतदानाचा अधिकार तर नाहीये, तरी पण तुला जर खासदार तर निवडणूक येते, पण तुझ्या मनातला नेता नेमका कसा असावा?
त्यांनी सांगितलं असंच पाहिजे. आमचं लक्ष द्यायला पाहिजे,
नक्की काय? तू आता एक तरुण आहे, तू एक तरुण आहे, मग तुझ्या मनातला खासदार कसा पाहिजे?
आमचं ध्यान पाहिजे, पण आम्हाला म- मजुरीचे पैसे भेटला पाहिजे असं म्हणजे. हा.
बरोबर.
अ, माझ्या मनातला खासदार एकतर फक्त बिझनेसमॅन नसावा, ॲक्टर तर मुळीच नसावा. आणि दुसरी गोष्ट अशी की जे माझे जे प्रॉब्लेम आहे तेच त्याचे असले पाहिजे. फॉर एक्झाम्पल, I want म्हणजे मुंबई मला जवळ असावी, रेल्वेची कनेक्टिव्हिटी असावी. फर्स्ट थिंग, मागील वीस वर्षापासून ऐकतो आम्ही रेल्वे होणार आहे, पण आता मा माझं वय right now it's thirty six झालं आता, पण अजून तर काय झाली नाही आहे. की आ- अपेक्षा आहे की माझ्या मुलांनी तरी रेल्वे पाहावी जुन्नरला. आणि दुसरी अपेक्षा अशी आहे की फक्त दिल्लीच वाऱ्या न करता आमचे प्रश्न तिकडे परत प्रश्न न विचारता प्रश्नाचं जे पूर्णता ते करायला पाहिजे. प्रश्न
बरोबर. तुमचं काय शिक्षण आहे?
अं, मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे.
पोस्ट ग्रॅज्युएट आहात आणि तुम्ही काय व्यवसाय करताय?
You can see.
मला एक सांगा, तर तुम्ही ग्रॅज्युएशन उच्च शिक्षित आहात, मग शिक्षणाच्या संदर्भात तरुणांसाठी नेमकी कोणती भूमिका दिल्लीमध्ये मांडली गेली पाहिजे येणाऱ्या खासदाराकडून?
फक्त आरक्षणबाबत आरडाओरडा न करता माझ्यासारखे जे अन्याय झालेल्या तरुणाविषयी विचार केला पाहिजे, कारण की आपल्या तालुक्यात तालुक्या म्हणजे आता हे लोकसभाचे मतदारसंघ आहे, बरेच तरुण असे आहे की त्यांना रोजगार वगैरे नाही आहे. मोस्टली जुन्नरच्या तालुक्यात इथं नाही आहे, त्यासाठी काहीच उपक्रम नाही आहे, खासदारांपासून नाही आहे, आमदारपासून नाही आहे. तर काहीतरी नवीन जे एम I D C प्रकल्प चालू करावा अशी आमची अपेक्षा आहे.
धन्यवाद. दादांचं शिक्षण फार आहे आणि शिक्षण फार असताना ते नोकरीचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे आणि नोकरीच्या संदर्भात तरुणांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे.
लोकांचं काम करणारा असावा.
मग त्यात कोणती कोणती कामे अशी लोकांची?
लोकांची म्हणजे कसं, आज तरुण पिढी भरकटत चाललेली आहे. या तरुण पिढीला योग्य असा न्याय मिळणारा नेता पाहिजे आणि तो नेता जुन्नर तालुक्यात असावा अशी तरुणांची इच्छा आहे. कारण आज भरपूर असं मुलांची शिक्षणं झालेली आहेत, मुलांना नोकऱ्या वगैरे नाही आहेत. म्हणून आज त्या खासदारांनी किंवा आमदारांनी तरुणांना नोकऱ्या उपलब्ध करून द्याव्यात.
काय व्यवसाय करता आपण?
मी विघ्नहर सहकारी साखर कारखान्यामध्ये कामाला आहे.
मग आता तुम्ही साखर कारखान्यात कामाला आहे, त्या निमित्तानं प्रश्न विचारतो. ऊस ऊस विकणारे शेतकरी आहेत आपल्याकडे, कारखान्यामधून साखर बाहेर पडते, ही जी धोरणं आहेत सगळी, ते धोरणांमध्ये खासदारांची महत्वाची भूमिका असते का?
नाही, आता असं म्हणजे कसं आहे, सहकार जे हे असतं सहकारमध्ये, सहकारावर ते सगळं चालूच असतं ना, प्रत्येकाच्या काही ना काही गोष्टी असतात आणि संस्था असतात, प्रत्येक संस्था कुठलं ना कुठलं काहीतरी काम करत असतं आणि हे आमदार झाले, खासदार झाले, याला कारखान्याचा काहीतरी सहभाग असतो त्यांचा.
असतोच.
हो.
शेतकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे?
शेतकऱ्यांसाठी आता कारखान्याची परिस्थिती आज नाजूक आहे. आज
नाही, शेतकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे?
शेतकऱ्यांसाठी काम केलं पाहिजे.
काय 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 केलं पाहिजे शेतकऱ्यांसाठी?
अहो, शेतकऱ्यांसाठी मी गंमत अशी का संपूर्ण हे जे माल तो झाले शेतकऱ्यांचे त्यांना योग्य बाजारभाव पण नाही आहे आणि जे बा माल केलं ते सगळे डुबीतच जातात. त्यांचं
तुम्ही या सरकारवर नाराज आहात का?
नाराज आम्ही कर्ज माफीच करा फक्त, आहे ती कर्ज होते सोसायट्यांची तीच फेडता येत नाही, व्याजसुद्धा नाही फेडता येत. तर परिवर्तन होईल किंवा नाही हे कसं सांगता ते सरकारचं?
परिवर्तन होईल का?
सरकारनेच ते करावं.
काय काय सांगाल तुम्ही?
नाही नाही शेतकरी काय कर्जमाफी मागत नाही, पण त्यांनी हमी भाव द्यावा. शेतकरी कशाला कर्जमाफी मागेल?
मग
हं? एवढा लोड आहे शेतकरी. आज कांदे खपतात तीस चाळीस रुपये. हं?
मग काय भूमिका काय तुमची याबद्दल?
काय शेतकरी स- सरकारवर तर नाराज आहे. हे सरकार कसं आहे, त्यांचे एक्सपोर्ट इम्पोर्टचे धोरणे आहेत ना, ते योग्य नाहीत. कधी एक्सपोर्ट अलाउड करतं, कधी बंद करतं, त्यामुळे बाहेरच्या देशामध्ये काय हे होतं ना.
मग काय परिवर्तन काय?
परिवर्तन परिवर्तन तर व्हायला पाहिजेच माझ्या मताने, आमच्या मताने.
तुम्ही मतदान करणार यावर्षी?
हा, करणार ना.
मग परिवर्तन करणार?
परिवर्तन करण्याचे आहेच.
धन्यवाद बाबा. काय नाव तुमचं?
सुभाष दगडू वरपे.
काय नाव?
सुभाष दगडू वरपे.
मला एक सांगा की लोकसभेची निवडणूक येते, त्या निमित्तानं तुमच्या मनातला खासदार नेमका कसा पाहिजे तुम्हाला?
खासदार चांगला पाहिजे, पण शेतकऱ्यांच्या काहीतरी सुविधा पूर्ण केल्या पाहिजे.
काय काय सुविधा?
सुविधा म्हणजे आता हे कर्जमाफी किंवा योग्य मा बा कांद्याला बाजारभाव किंवा धान्याला मालांना फळपिकांना बाजार.
तुम्ही काय करता?
आम्ही शेती शेतीच करतो.
मग शेती करताय, काय तुमच्याकडे कोणतं पीक आहे आता?
आता आमच्याकडं फुलं चालू आहेत गोंडा.
फुलांना काय बाजार आहे?
फुलाला आहे आता तीस रुपये वीस रुपये किलो गोंडा.
मग परवडतं का?
नाही परवडत.
मग तुम्ही आता या सरकारवरती खुश आहात?
नाराज आहे आम्ही.
मग परिवर्तन करणार?
आता करायला पाहिजे त्यांनी तर आमची सुविधा तर पूर्ण केल्या पाहिजे ना.
पण परिवर्तन करणार का?
हा, करू ना करू ना.
हा, मतदान करून परिवर्तन करणार?
हा.
धन्यवाद या ठिकाणी तुमचं. माझ्यासोबत अजूनही भरपूर मंडळी जे आपल्या मनातल्या भावना या ठिकाणी बोलणार आहेत. दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार, अ, हरिभाऊ पांडुरंग रेंगडे, गोदरे.
कुठे राहता? गोदरेल राहता.
हो
मला एक सांगा, लोकसभेची निवडणूक येते, माहिती तुम्हाला?
हो, माहिती आहे.
हा, मग आपले विभागातले खासदार कोणी माहिती आहे?
हो, आढळराव शिवाजी shivajirao
मग मला एक सांगा की तुमच्या मनातला खासदार कसा पाहिजे तुम्हाला?
चांगला पाहिजे.
काय त्याच्यामध्ये कोणते कोणते गुण पाहिजे?
चांगले म्हणजे समाजाचं काम केलं पाहिजे आणि चांगल्या गोष्टीचा म्हणजे प्रयत्न केला पाहिजे.
तुम्ही काय व्यवसाय करता?
शेती.
मग शेतीबद्दल काय वाटतं तुम्हाला? खासदारांनी कोणते प्रश्न महत्वाचे आता ते दिल्लीत मांडले पाहिजे?
ते म्हणजे आपला अ, बाजारपेठचे हे आसन, भाजीपाला का म्हणजे असं चांगल्या पद्धतीनं काम केलं पाहिजे. बाजारपेठला म्हणजे भाव भेटला पाहिजे.
आता आपण आहोत जुन्नरच्या तांदूळ बाजारामध्ये आणि या बाजारातील काही मावळ पट्ट्यातले शेतकरी, जे शेतकरी आपला तांदूळ विकण्यासाठी या जुन्नरमध्ये दाखल झालेले आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत मी खासदार बोलतोय आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून की त्यांच्या मनातला नेमका खासदार कसा असावा. माझ्यासोबत या ठिकाणी बाबा, बाबा काय नाव तुमचं?
सुभाष डाके.
कुठे राहता?
मी घाटघरमध्ये राहतो.
मग लोकसभेची निवडणूक आली, माहिती तुम्हाला?
हा, माहिती आहे ना.
मग तुमचे खासदार कोण आहेत?
आमचे खासदार आता होते आढळराव.
होते
होते आता हो.
होते. मग मला मला एक सांगा की तुमच्या मनातला खासदार कसा असावा?
आमच्या म आमच्या मनातला खासदार आता बदल व्हावा, परिवर्तन,
परिवर्तन. परिवर्तन का
कामं करणारा पाहिजे. आढळराव अजून आमच्याकडे पाहिलंच नाही, आलेच नाही.
आलेच नाही?
मी सांगतो.
मग तुम तुमच्याकडे कोणत्या कोणत्या समस्या, कोणत्या कोणत्या अडचणी आहेत?
हं आमच्या अडचणी मग सर्व सर्वच अडचणी आहेत.
त्याच्यातली काय काय महत्वाची?
हा, पाण्याची अडचण आहे, रस्ता नाही आम्हाला, आम्हाला येण्या जाण्याचा लय त्रास होतो आणि जुन्नरशिवाय आमचा पर्यायच नाही. आम्ही तीस किलोमीटरवर राहतो नाणेघाटपाशी. हो, तिथून या टेम्पो जीप नाही यायचं, टेम्पो पलटी झाला का मेलो, असं कितीक तरी झालं आमचं. सिंगल रस्ते आहे, रस्ता दुरुस्त होत नाही आमचा चांगला, सगळं असंच चाललंय आमचं.
रस्त्यांचे प्रश्न बिकट आहेत, त्याचबरोबर अनेक प्रश्न या ठिकाणी मार्गी लागले पाहिजे मावळ पट्ट्यातले. अजूनही दादा माझ्यासोबत या ठिकाणी. दादा, काय नाव तुमचं?
जगताप, सीतेवाडी.
कुठे राहता? सीतेवाडी. मग तुमच्या मनातला खासदार कसा हवा तुम्हाला?
आता काय त्यांनी जे सांगितलं तेच आता नाही का.
तर तुमचे काहीतरी विचार असतील ना?
हा खासदार कसा असावा, कामं करणारा असावा.
कोणती कोणती कामं आहेत त्यांनी सांगितली वेगळी, तुमच्या काय भूमिका आहेत?
हेच कुठं रस्त्याचं, कुठं पाण्याचं, कुठं असं.
अजून
बाकी काय आता
अजून वेगळे काही प्रश्न?
काय नाही, वेगळे काय सांगत आता काय.
मग आता तुम्ही नाराज आहात का सरकारवर?
मग आता सध्या तर नाराजच आहे ना सरकार.
काय परिवर्तन? मग काय परिवर्तन का?
परिवर्तन आता
परिवर्तन
परिवर्तन काय करतात?
मग परि आता तुम्ही मतदान करणार ना, कारण की तुमच्या मतामुळे खासदार निवडून येणार आहेत. मग काय परिवर्तन?
हा, परिवर्तनच ना.
चंद्रभागा हरिभाऊ बराडे, घाटघर.
कुठे राहता? घाटगई. मग मला एक सांगा की तुमच्या मनातला नेता कसा पाहिजे तुम्हाला?
आता ना नेता म्हणजे आमची स आमची समस्या पे पेटून गेली पाहिजे. आमचा पाण्याचा दुष्काळ, पहाटेपासून पाण्याला हापशीवर जाऊन बसायचा, नाही मिळाला तर नंबर तर झोपायचं तिथं, संध्याकाळी पाणी घेऊन यायचं. म्हणजे आमची पाण्याची हापसा पाहिजे आम्हाला, आणि अजून रस्ता चांगला पाहिजे.
तुमचे खासदार कोणी माहिती का?
नाहीच मला माहिती तर कोण आहे तो.
तुम्ही मतदान केलं होतं का?
केलं असेल मतदान केलं मग, पण तुम्ही सांगायचं आणि मी मत द्यायचा, मला काय माहिती कोण खासदार येतो.
तुम्हाला तिथं सांगितलं जातं का मतदान करण्यासाठी?
काही सांगितलं जात नाही, कोणच सांगत नाही.
कोण सांगतं का तुम्हाला?
मत द्यायचा म्हणजे द्यायचा.
मग जाऊन कुणाला पण द्यायचं?
हा, मग काय नाही कळले काय करायचं?
जाऊन
अंगठे बहादूर लोक आम्ही, नाही कळलं तर कोणाला द्यायचा म्हणजे द्यायचा, आम्हाला कोणी सांगितलंय नाही.
काही ठिकाणी तर असं वाटतं की प्रत्येकापर्यंत खासदार हे पोचले गेलेत का, ते माहिती आहेत का, आताचे खासदार कोण आहेत, असे अनेक प्रश्न आहेत ज्यांची प्रश्नाचे उत्तर सुद्धा काही लोकांना देता येत नाही. हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे येत्या असणाऱ्या निवडणुकीनिमित्तानं नेत्यांना. माझ्यासोबत आजी आहेत. आजी, काय नाव तुमचं,
सुनीता सुभाष डाके, घाटघर.
कुठे राहता? मग मला एक सांगा, तुमच्या मनातला नेता कसा पाहिजे तुम्हाला?
चांगला पाहिजे, कामं करणारा पाहिजे, सगळ्यांना स हे करू सहकार्य केलं पाहिजे. हं.
तुम्ही नाराज आहात का खुश आहात?
नाराज आहेत.
का बरं नाराज आहे?
हं, पाण्याची व्यवस्था नाही.
मग पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे मावळ पट्ट्यामध्ये. मग मला एक सांगा की आत्ताचे जे खासदार आहेत ते कोणी माहिती तुम्हाला?
नाही बाबा माहिती.
नाही माहिती. कारण की लोकसभेतून निवडून गेलेले सर्व नेते मंडळी, मी वारंवार सांगितलंय की देशाचं भवितव्य ठरवत असतात, जे कायदे तयार करत असतात, शेतकऱ्यांचे धोरणं राबवत असतात, त्या धोरणांमधून शेतकऱ्यांचे असणारे विकास होत असतो, त्यांच्या योजना आल्या असतात. ह्या सगळ्या गोष्टी केंद्रामध्ये मांडण्याचं काम, प्रत्येक सुविधा आणण्याचं काम हे नेत्यांचं असतं. मग ती नेते मंडळी ह्या सर्व त्यांच्या जबाबदारीमध्ये यशस्वीरित्या काम करतात का, ते पास आहेत का फेल आहेत, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो ग्रामीण भागातून शिवनेर प्राईमच्या माध्यमातून आम्ही जाणून घेतोय. माझ्यासोबत या ठिकाणी बाबा आहेत, त्या बाबांशी मी संपर्क साधणार या संदर्भात. बाबा, काय नाव तुमचं,
ज्ञानदेव उत्तरडे, आपटाळे.
कुठे राहता? मग मला एक सांगा, तुमच्या मनातला नेता कसा असावा, खासदार कसा असावा?
खासदार असावा, स- समाजाकडे लक्ष ठेवून त्यांच्या अडचणी दूर करणारा असावा, त्यांना वेळोवेळी भेट देणारा असावा, त्यांची सुखदुःख जाणून घेणारा असावा.
आता तुम्ही ज्येष्ठ आहात, मग ज्येष्ठांच्या काही या ठिकाणी अडचणी असतील का ज्या खासदारांनी दिल्लीपर्यंत मांडल्या गेल्या पाहिजे?
हा द्या, मांडायलाच पाहिजेत ना.
त्या कोणत्या कोणत्या आहेत?
आता काय असतील शासनाने वरून दिलेल्या त्या असतील त्या अडचणी, त्यांच्या पाण्याच्या सुविधा, आणि जास्त करून प <laughs> ते खरं आहे, लहान मुलांना आपलं लहान मुलांना आई वडील दहा मुलांना जोपासना करतात, पण दहा मुलांना आई वडिलांना सांभाळता येत नाही. हा एक मोठा वे दुःखाचा प्रश्न. त्याच्यातून जाण्याचे जर रस्ते नाहीत, जरी शिबिर होतात तर त्या समजा मोफतमध्ये शिबिरमध्ये तर त्यांना परत चष्मे व्यवस्थित मिळते नाहीत, त्यांना आहे तशीच नजर आहे त्यांची. लेस वापरली जाते तर ती कमी दर्जाची वापरली जाते, ऑपरेशन केलं काय आणि नाही केलं काय, अशा प्रकारे हा
बरं, मला एक सांगा, तुम्ही काय करता व्यवसाय?
व्यवसाय शेती.
मग व्यवसाय शेती करताय, काय घेऊन आला इथे विकायला?
काय नाही, तांदूळ आणलेत, इंद्रायणीचेच आहेत.
कोणते कोणते आहेत? इंद्रायणीचे आहेत. बाजार भाव काय आहेत त्याला?
बाजारभाव काय कोण विचारतं, मग चाळीस पंचेचाळीस विकायला पाहिजे, पण तो तीस आणि पस्तीसनी सुद्धा विकत नाही.
मग परवडतं का?
काय परवडते, भांडवल सुटत नाही, शेतमजुरी शेत सगळ्या मालामध्ये शेतकरी आज लॉजमध्ये आहे.
मग या मा- आमच्या माध्यमातून सरकारला काय सांगाल तुम्ही?
आता काय सांगायचं सरकारला, सरकारने शेतकऱ्याची जास्तीत जास्त अडचणी, आता थोड्यात खत औषधं बी बियाणे जर संकरित खतं न्यायची ठरली, बी बियाणं न्यायचं ठरलं तर त्याचे योग्य ते भाव कंपनीच्या रेटप्रमाणे द्यावा लागतात आणि ती भांडवलं ती खत औषधं जर शेतीला वापरली तर त्या दृष्टिकोनातून आज जर पाहिलं तर आमची भांडवलंसुद्धा सुटते नाही. जसं बा शेतकऱ्यांचे भाजीपाल्यापासून कडधान्यापासून तर अन्नधान्यापर्यंत जे बाजार कमी केले तसे कुठं औषधांच्या कंपन्यांनी बाजार कमी केले नाहीत किंवा संकरित खतांचे कमी केले नाही, डिझेल आले नाहीच नाही, मोटर बिल कमी नाही, तर शेतकऱ्यांनी भागवायचं कसं, कसं जगायचं?
तुम्ही नाराज आहात का खुश आहात?
अहो नाराजच आहे, खुश कसं राहील माणूस?
यावेळेस काय परिवर्तन का?
आता परिवर्तन काय वर दिलेले मंत्रिमंडळ निवडून देतील आणि ते करतील तर परिवर्तन.
तुम्ही मतदान तर करणार ना?
मतदान तर करावंच लागेल, पण व्यक्ती मग तर बघूनच करणार.
मग तुमच्या मनात व्यक्ती व्यक्ती म्हणून तो कसा असावा?
व्यक्ती म्हणजे स्वतःचे खिसे भरणार नसावा, जगाचं कल्याण करणारा असावा, जनतेचं रयतेचं पालनपोषण करणारा असावा,
तुम्हाला काय वाटतं, नेते फक्त खिशे भरतात का?
असंच वाटतं ना.
का
का म्हणजे आमच्याच गावातला एक उमेदवार उघड बोलायचं, त्यांनी तीन लाख रुपये कर्ज काढलं, तो जिल्हा परिषदला निवडून गेला, त्यांनी आज तीन तीन कोटीच्या जमिनी दुसऱ्या पाच वर्ष निवडून गेला जिल्हा परिषदला, तर तीन तीन कोटीच्या जमिनी तीन गावात खरेदी केल्यात, याच्यावरून ओळखायचं.
काय नेते भ्रष्टाचार असत भ्रष्टाचारी असतात का?
अहो आता हे उघड दिसतं ना, भ्रष्टाचार नाही तर काय, भ्रष्टाचार झाला नसता ते सामा पब्लिक कशाला अडचणीत आली असती.
तुम्ही त्यांना कधी बोलला का असं?
असं काय बोलता त्यांच्या पुढं, त्यांना काय बोलता, त्यांना बोलायला त्यांचे हात लांब असतात, आमच्यासारख्याच बोलायचं कामच नाही. आम्हाला आलेले टाकेचे भाव आम्हाला स्वतःच लागतील.
बरोबर आहे का चुकीचे? शेतकरी फार दुःखामध्ये हल्लीच्या काळामध्ये लय अडचणीत आहे.
शेतकरी वर्ग नाराज दिसतोय त्यांच्या बोलण्यामधून. माझ्यासोबत या ठिकाणी दादा आहेत. दादा, काय नाव तुमचं?
बालचंद्र शिंदे.
कुठे राहता?
नेता लोकांचं भविष्य पाहणारा नेता असावा.
तुम्ही काय करता व्यवसाय?
शेती करतो.
मग शेती आपण करताय, शेतीच्या धर शेतीच्या धोरणांबाबत अशी कोणती ठोस भूमिका सरकारने घेतली पाहिजे?
कुठ कोणचीच घेत नाही. आज कांद्याची परिस्थिती पाहिली तर शेतकऱ्यांचं निम्मे पैसे वसूल होत नाहीत. अजून तांदळाची तीच परिस्थिती. भात यंदा पिकली नाही तरी तांदळाला रेट वाढत नाही. बाहेरचा माल येतो इथे विकायला, बाहेरून माल आणतात दुसऱ्या पर जिल्ह्यातून माल इथं जुन्नर तालुक्यात विकायला तर पुणे जिल्ह्यात विकायला येतो. हा तांदळाला मार्केट कमी झालंय त्यांच्यामुळं. तिकडून स्वस्त दरात आणतात, इकडचं आम्हाला तांदूळ विकता येत नाही.
मग त्याच्यासाठी त्याच्यासाठी असणाऱ्या खासदारांनी काय केलं पाहिजे?
केलं पाहिजे ना त्यांनी. बाहेरचा माल जसं तुम्ही तिकडचा कांदा इकडे देशात आणता आणि कांद्याचं इकडे वाटलं होतं, तसं इकडचं तांदूळ आमचा तिकडे जाऊ दे ना चांगल्या मार्केटमध्ये, बाहेर गेला पाहिजे ना आमचा तांदूळ.
काय केलं पाहिजे?
तिकडचा तांदूळ इकडे पाठवू नका, इकडच्या तांदळाचं मार्केट वाढवा.
हरिभाऊ जयराम शिंदे, उच्छिल.
कुठे राहता? उच्छिल. तुम्हाला मुलगा आहे का?
हा आहे ना.
कितवीला आहे तो?
तो आता शाळा सोडलेली त्यांनी, लग्न असं आपलं का शेतीच करतो.
शाळा सोडली, मग काय करतोय तो? शेती करतोय. मग रोजगाराच्या संदर्भात काय वाटतं तुम्हाला, सरकारने काय केलं पाहिजे?
रोजगार म्हणजे सरकार असं आहे का गरीब मेला तरी चालेल, फक्त शेत हे नोकरदार जागला पाहिजे, सातवा वेतन आयोग चालू झाला पाहिजे, हा हेच सरकारचं ध्येय आहे.
त्यासाठी शेतकऱ्यांसाठी कोणती योजना राबवली पाहिजे? आता वेतन आहे काय काय
पवार साहेब सत्तेवर आलं पाहिजे.
का पवार साहेब का
हा, म्हणजे सगळे आमच्या अडचणी दूर होत्यात.
कस काय सगळ्या अडचणी पवार साहेब आले?
हा, नाही.
काय काय काय
कृषी मंत्री पवार साहेब असल्याशिवाय शेतकरी जगू शकतच नाही.
असं तुम्ही कसं काय सांगू शकता?
हा मला मागचा अभ्यास आहे ना, मागच्या टायमाला आज कांद्याची परिस्थिती झाली तर पवार साहेब त्या टायमाला लोकांना भरपूर पैसे झाले, लोक शेतकरी खुश झाले. आज परिस्थिती कांद्याची पाच वर्ष आम्ही पाहत होतो त्याच परिस्थितीमध्ये. हा, आज कांदा करायला कोणी मागत नाही आमच्याकडे, भांडवलच वसूल.
काय नाव तुमचं?
राजाराम भीमा बालेकर.
काय समस्या काय तुमची?
आधार कार्ड आमचे बो बोट वटती नाही. आधार कार्ड आमच्या का आहे, मग आम्ही आधार कार्ड द्यायचे कुठून?
आधार कार्डवर बोट उठत नाही, मग त्याच्यामुळे काय भेटत नाही तुम्हाला?
मशीन भेटत नाही, रेशनिंग कार्ड भेटत नाही,
हां, रेशनिंग भेटत नाही तुम्हाला?
नाही भेटत.
मग तुम तुम्हाला काय वाटतं, आमच्या माध्यमातून तुम्ही पुढे सरकारला या सगळ्या योजनेसाठी काय सांगाल तुम्ही?
मी काय म्हणतो, आमची बोट वटत नाही, काय नाही, आम्हाला पडून परत आधार कार्ड काढून द्यावा आणि आम्हाला रेशनिंग चालू करावा.
या ठिकाणी कष्ट करणाऱ्या माणसांच्या हातावरच्या रेषा ह्या पुसल्या गेल्यात आणि या पुसल्या गेल्यामुळं मी कॅमेरामॅनला सांगेन की पुसल्या गेल्यामुळे आधार कार्डावर ते वटत नाही, आधार कार्डच्या मशीनवरती वटत नाही आणि त्यामुळे त्यांना रेशनिंग मिळत नाही.
बघा बरं,
ही सगळ्यात मोठी समस्या आहे. एका बाजूला एका बाजूला सरकारने सर्व व्यवस्थित दिलंय, पण आता ताट वाढले पण खाता येत नाही असा प्रश्न निर्माण झालेला आहे.
आधार कार्ड आहे, आधार कार्ड आहे आमच्याकडे आहे, पण बोटच वटत नाही मशनीवर, रेशनिंग भेटत नाही.
आहे मग मग रेशनिंग नाही मिळत का? आजी मला या ठिकाणी सांगा, shirur loksabha मतदारसंघाची निवडणूक किती माहिती तुम्हाला?
नाही सांगता
नाही माहिती. आपले खासदार कोणी माहिती आहे?
नाही सांग.
बरं, मग मला एक सांगा की तुमच्या मनातला नेमका खासदार कसा असावा?
चांगला असावा, सगळ्यांना सगळ्यांना सहकार्य करणारा असावा.
अजून
सगळं म्हणजे सगळ्यांना, शेतकऱ्यांना, यांना त्यांना सांभाळून घेणाऱ्याला पाहिजे.
तुम्ही कुठे राहता?
कुसूरला राहतो आम्ही.
आणि ते निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्या मनातला खासदार कसा असावा?
खासदार काही चांगलं काम करणारा असावं खासदार, बस एवढं.
अजून तुम्ही व्यापारी आहात, मग व्यापाराची कोणती धोरणं ज्या खासदाराने यो- योजली गेली पाहिजे?
बाकी दुसरं होय बरे. सर्व गोष्टी आम्हाला अनुकूल पाहिजेत असे आमची. हो हो.
महाबरे.
कुठे राहता?
जुन्नर.
मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की अ, तुमच्या मनातला नेमका खासदार कसा असावा?
shivajirao adhalrao पाटलांसारखा असावा.
का?
कारण पंधरा वर्षे त्यांनी जी कामं केल्यात ना आणि सुरुवात जी केली ते कामाची तर आखणी चालू आहे, कामं पूर्णत्वाला येतील आणि त्यामुळं लोकांच्या ज्या भावना आहेत त्या पूर्ण होतीलच.
काय कार्य चांगलं करणार असावं ना.
काय नेमके काय चांगलं?
बरं बरं आहे, हा खासदार आपला चांगलाच आहे कार्य.
हे चांगले आहेत का?
तीन तीन पंचवार्षिक चांगली केली.
चांगली. मग आता पुढे पुढे पण असावे.
आता असं
धन्यवाद. या ठिकाणी काही व्यक्तींचं प्रत्यक्ष म्हणणं आहे की आता जे खासदार आहेत तेच असावे आणि काही व्यक्ती सुद्धा या ठिकाणी बरोबर सांगतायत की पुढील कोणत्या कोणत्या समस्या आहेत त्या जाणून घेणारच आहोत आपण या ठिकाणी. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
जगदीश शिंदे. चांगले एकदम, आताच ते सुधारणा झाले, आतापर्यंत चांगले झाले.
मग काय बदल?
पहिलेच असावं.
पहिलेच असावे.
का खासदार आहे ना, काहीतरी बदल झाला पाहिजे हो.
बदल का?
आता कंटाळलो आम्ही त्या.
नाराज आहे?
हो, नाराज.
मग कस का बदल झाला पाहिजे? मग कोणती कोणती कामं जी झाली नाहीत?
काम बिलकुल नाही येते.
कोणती नाही झाली?
रोडची वगैरे हे ते भरपूर काम आहे.
काय व्यवसाय करता?
आम्ही ड्रायव्हर आहे.
हा
माझं नाव सहादू उकिरडे.
कुठे राहता?
आम्ही डिंगोरला राहतो.
डिंगोरला राहताय. मग तुमच्या मनातला खासदार कसा पाहिजे तुम्हाला?
खासदार जो जनतेची ज्या कामाची आवश्यकता आहे जनतेला, रस्ता म्हणा, पाणी म्हणा, काही म्हणा, पण त्या करणारा आम्हाला खासदार पाहिजे.
तुम्ही आता नाराज आहात का खुश आहात?
नाही, मी खुश आहे.
खुश आहात का?
काय आता चालले आता आताचा खासदार आता दोन वेळा निवडून आलेला आहे. आता तो तिसऱ्यांदा त्यांनी चॅलेंज केलंय का मीच परत खासदार येणार.
मग काय होतं, काय होईल तुम्हाला वाटतं?
काय होईल?
काय होईल
ते मी आज कसं काय सांगू शकणार?
मग तुम्ही नाराज आहात, तुम्ही म्हटले आता खुश आहात म्हणून म्हटलं.
नाही, नाराज खुश तर असं असंच ना.
परिवर्तन होईल?
जनतेला काय कामं झाली चांगली तर जनता खुश राहणार ना.
परिवर्तन होणार का नाही होणार?
होणार ना.
परिवर्तन होणार. बरं, धन्यवाद.
जौहर अली खान.
कुठे राहता?
बस्सा तालाब. बस्सा.
अच्छा, चला मला एक सांगा की आता लोकसभेची निवडणूक किती आहे, त्या निमित्तानं तुमच्या मनातला खासदार कसा पाहिजे तुम्हाला?
कैसा पाहिजे क्या, अभी क्या चल रहा, अभी क्या बोलूं.
आप खुश है?
खुश तो नहीं है, लेकिन अब क्यों महंगाई इस हिसाब की पगार आदमी की बढ़ती ही नहीं तो क्या करेगा आदमी?
क्यों क्यों नाही, मग नाराज आहात?
प-
परिवर्तन परिवर्तन
परिवर्तन क्या उसमें बोलूं जो है हम
चेंज होगा?
चेंज तो होना चाहिए.
होना चाहिए. क्यों?
हाँ, क्योंकि भाई महंगाई इस हिसाब की है और पगार मजदूर लोग की, जो वैसे लोग हैं उनकी बढ़ना चाहिए, बाकी सरकारी का हिसाब किताब तो अलग रहता है।
आप क्या करते हैं?
मैं हेल्परी करता हूँ, धागे का काम, धागे का काम, धागे का।
तो उस धागे का उसमें आप बढ़ोतरी है कि कम है?
नहीं, बढ़ोतरी तो नहीं दिख रही है अभी इस वक्त, इस वक्त तो नहीं दिख रही है,
नहीं, मंदी तेजी क्या है?
मंदी है अभी चल रही।
मंदी है. तो आप नाराज है क्या सरकार पर?
हाँ, बहुत। नहीं, सरकार पे नाराज नहीं है, सरकार तो वहाँ से अपना हिसाब किताब सही करती है, लेकिन वहाँ से आते आते मामला खराब हो जाता
क्यों? कैसे कैसे हो जाता है, आपको क्या पता है?
ना, उनके कर्मचारी लोग ऐसा करते हैं ना।
कर्मचारी, तो उन्होंने क्या क्या करना चाहिए?
हाँ, क्या जो हिसाब से है अपना हिसाब से भाव ताव लगाना चाहिए आदमी का। अब इतनी इतनी महंगाई में देखो, कम से कम डेढ़ सौ रुपया किलो तो गवार ववार हो गई, दो सौ रुपया किलो तक।
आज जुन्नरच्या आठवडे बाजारामधून आपण प्रतिक्रिया जाणून घेतली प्रत्येक मतदाराची की त्यांच्या मनातला नेमका खासदार कसा हवा आहे. जुन्नर एक वैशिष्ट्यपूर्ण गाव आहे, जे असणाऱ्या जुन्नरला खूप मोठा इतिहास लाभला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या असणाऱ्या जन्मानं. त्याचबरोबर जुन्नर नगर परिषद आहे, जुन्नर तालुक्यातलं असणारे हे सगळ्यात मोठा तालुका आहे. या ठिकाणी तालुक्याच्या गावाला सर्वांना यावं लागतं, आपापली कामं या ठिकाणी करावी लागतात. मग त्याच निमित्तानं प्रत्येक मतदाराच्या मनामध्ये नेमका खासदार कसा पाहिजे हा शिवनेर प्राईमच्या माध्यमातून मी खासदार बोलतोय या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी समजून घेतलाय. अजूनही अनेक गावांमध्ये आपल्याला जायचंय, त्या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येकाच्या मनातला नेमका खासदार कसा हवा आहे हे जाणून घेणार आहोत. आज वेळ झाली इथेच थांबण्याची, तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त शिवनेर प्राईम आणि शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय. धन्यवाद.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.